समाज घटकांसाठीचे त्यांच्या प्रश्नांबद्दलचे कार्यक्रम अनेक ठिकाणी या ठिकाणी प्रकाशनं सुरू असतात, परिषदा, कार्यशाळा सुरू असतात. गेल्या दोन वर्षांपासून पवार साहेबांच्या पुढाकारानं विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या प्रश्नांच्या संदर्भात अनेक बैठका झाल्या, अनेक मेळावे झाले आणि असं लक्षात आलं की सरकारबरोबरचा पुरेसा संवाद होत नाही, काही प्रश्न मार्गी लागत नाहीत. आणि म्हणून साहेबांनी आवर्जून प्रतिभाताई असतील, वैशालीताई असतील, दिलीप गोडे असतील, पौर्णिमा उपाध्याय असतील, किशोर मोघे असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन इथे एक आदिवासी विकास केंद्राची, सेंटर फॉर ट्रायबल डेव्हलपमेंट याची स्थापना केली. आणि गेल्या दोन वर्षापासून त्याच्या अनेक बैठका, कार्यशाळा, अनेक दौरे झाले, अनेक अभ्यास झाले. गेल्या वर्षी चोवीस पंचवीस सालामध्ये आदिवासी विभागासाठी जी तरतूद करण्यात आली अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या, आणि त्या संबंधामध्ये खर्च कसा झाला याच्याबद्दलचं विश्लेषण करणारा एक अभ्यास करून आपण एक पुस्तिका तयार केलेली आहे. त्याचं आज प्रकाशन आणि त्यानिमित्ताने माध्यमकर्मीशी या सगळ्या मंडळींची चर्चा होईल. खरं तर मला इथं फक्त आवर्जून एक उल्लेख केला पाहिजे की साहेब मुख्यमंत्री असतानाच आदिवासींची जी नऊ टक्के लोकसंख्या आहे, तर अंदाजपत्रकामध्ये त्यासाठी नऊ टक्क्याची आर्थिक तरतूद करण्याची कायदेशीर तरतूद त्यावेळेला करण्यात आली, ती आज तागायत चालू आहे. पण शेवटी त्याचं विनियोग कसा होतो हेही शोधावं लागतं आणि म्हणून या प्रकारचे अभ्यास करावे लागतात. तर मी सुरुवातीलाच अगदी विनंती करेल की आपण या पुस्तिकेचं प्रकाशन करूया. साहेबांच्या हस्ते ही जी छोटीशी पुस्तिका आपण तयार केलेली आहे त्याचं प्रकाशन आपण या ठिकाणी करतो आहोत. सर्व प्रतिनिधींनंतर ही पुस्तिका देण्यात येईल. या संबंध संयोजकांच्या वतीने या पुस्तिकेचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो या ठिकाणी. आणि त्यानंतर या पुस्तिकेत अनेक विषय आलेले आहेत, काही महत्त्वाच्या विषयावर त्यातले जे अभ्यासक आहेत ते आलेले आहेत.
राज्य सरकारकडून आदिवासींसाठी केलेल्या उपाययोजनांच्या खर्चात मोठ्या प्रमाणात तफावत असल्याचे स्पष्ट करणारा अहवाल दिनांक सोळा जून रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या आदिवासी विकास केंद्रामार्फत प्रसिद्ध करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस आदिवासीसाठी अंदाजपत्रकीय तरतूद व खर्च विश्लेषण या विश्लेषण पुस्तिकेचे प्रकाशन प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येपैकी नऊ टक्के असलेल्या आदिवासींसाठी राखीव बजेटचा वापर कसा केला जातो, त्यात कितपत अंमलबजावणी होते, याचे सखोल चित्रण या अहवालात करण्यात आले आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आदिवासी विकास विभाग स्वतंत्र झाल्यानंतर कायद्यानुसार आदिवासी सल्लागार समिती टी ए सी आणि विभाग दोघेही या निधीच्या नियोजनासाठी जबाबदार आहेत. मात्र प्रत्यक्ष खर्चावर जबाबदारी घेतली जात नाही आणि अनेकदा हा निधी इतर कारणासाठी वर्ग केला जातो, अशी गंभीर निरीक्षणे या अहवालात नोंदवण्यात आली आहेत. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपले विचार मांडले. वन हक्क आणि उपजीविका याविषयी प्राध्यापक गीतांजय शाहू यांनी वन हक्क कायद्याची सद्यस्थिती स्पष्ट करताना सांगितले, वन हक्क मिळाले तरी उपजीविकेच्या योजना पोहोचत नाहीत, हा गंभीर बाब आहे. शिक्षणाच्या मुद्द्यावर प्राध्यापक रवी गावित यांनी नमूद केले की आदिवासी मुलांचे शालेय गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी समर्पित निधीचा योग्य वापर आवश्यक आहे. डॉक्टर वैशाली पाटील यांनी आदिवासी महिलांच्या भूमिका अधोरेखित करताना सांगितले, महिलांचा दृष्टिकोन आणि सहभाग दुर्लक्षित राहतो, निधी मिळविण्यात अजूनही भेदभाव जाणवतो. ही श्री विठ्ठल लाड यांनी मुंबईतील नागरी आदिवासींच्या समस्यांवर बोलताना म्हटले, शहरी आदिवासींना योजनांपासून वंचित ठेवले जाते. श्रीमती प्रतिभा शिंदे यांनी आपले विचार मांडले असून काय म्हणाले ते बघूया.
विचार मंचावरील सर्व साथी, सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि जमलेल्या सर्व साथींनो, सगळ्यांना नमस्कार. आदिवासी विकास केंद्राने हा जो बजेट अनालिसिस केलेला आहे दोन हजार चोवीस तेवीस चोवीसचं, याचा मुख्य उद्देश आहे की आदिवासी विकास प्रकल्प आणि दुसरं म्हणजे ट्रायबल ॲडवायझरी कमिटी ह्या दोघांची जबाबदारी असते. आपल्या संविधानामध्ये आणि एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये जेव्हा आदिवासी विकास विभाग स्वतंत्र केला गेला तेव्हा त्याच्यामध्ये अट घातली गेली. कायदा असा आहे की आदिवासींच्या ठरलेल्या बजेटमधून एकही पैसा दुसरीकडे वापरला जाऊ नये, तो वगळण्यात येऊ नये किंवा त्याची कमी खर्च केला जाऊ नये आणि त्याची संपूर्ण जबाबदारी मी आपल्याला म्हणाली तसं आदिवासी विकास प्रकल्प आणि ट्रायबल ॲडवायझरी कमिटी ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री अध्यक्ष असतात आणि सर्व आदिवासी आमदार आणि खासदार हे त्याचे सदस्य असतात. पण दुर्दैवानं या निधीचं काय होतं हे जर आपण जरा नीट पाहिलं तर आपल्या लक्षात येईल. दोन हजार आम्ही काय हे केलं आहे पुस्तिका आणि इथून पुढे आम्ही या बजेटच्या मागे लागणार आहेत, कारण कायदा म्हणतो खर्च वगळायचा, जो काही ठरलेला बजेट आहे दुसरीकडे वळवायचा नाही. पण हे सरकार काय करतं? महाराष्ट्राचं सरकार दोन हजार एकवीस बावीस मध्ये तेरा हजार नऊशे एकतीस लाख रुपये एवढा बजेट मंजूर झाला. प्रत्यक्षामध्ये नऊ हजार पाचशे एकसष्ट लाख खर्च झाले, म्हणजे चार हजार तीनशे अडुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी लाख एवढा निधी दुसरीकडे वग-, वळवण्यात आला. हाच निधी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कमी झाला, जो तेरा हजार नऊशे एकतीस होता तो तेरा हजार एकशे अकरा कोटी झाला. त्यातला नऊ हजार दोनशे चौदा कोटी रुपये हा त्यांनी खर्च केला आणि तीन हजार आठशे सत्त्याण्णव कोटी रुपये हे त्यांनी दुसरीकडे वगळले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अनेक गोष्टींकडे, आणि आत्ताचा जो बजेट आहे तो तर अकरा हजार कोटी रुपये वगळल्याचे, दुसरीकडे वळवल्याचे, लाडक्या बहिणीला दिल्याचे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही या बजेटमध्ये ज्या गोष्टी अधोरेखित केल्या त्या आपल्याला जाणीवपूर्वक सांगू इच्छिते. आरोग्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस वरती चार हजार चार सॉरी चारशे त्रेचाळीस कोटी रुपये खर्च केला, बजेट मंजूर केला होता. त्यातला फक्त त्यांनी खर्च एकशे वीस कोटी रुपये खर्च केला नाही. आणि आजही महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास विभागामध्ये जिथे पेसा क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये आजही अठ्ठेचाळीस टक्के डॉक्टर, नर्सेस, कर्मचारी यांची पदं रिक्त आहेत. कायदा असं म्हणतो की पेसा क्षेत्रामधलं एकही पद रिक्त असता कामा नये. आपण ज्या पेसाबद्दल बोलतो आहे त्याच्या जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामधले पंधरा जिल्हे, सत्तेचाळीस तालुके आणि बारा हजार गावं या आहेत आणि त्यांच्यासाठी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तरतूद केली पाहिजे. ही तरतूद मात्र दोन हजार तेवीस चोवीस मध्ये फक्त एकशे त्रेपन्न कोटी केली गेली. आणि जर आपण एका गावाला किमान दहा लाख रुपये धरले तर ती बाराशे कोटी करायला पाहिजे होती. प्रत्यक्षामध्ये फक्त बारा पॉईंट पंच्याहत्तर टक्के एवढीच तरतूद याच्यामध्ये केली गेली. आपण जर बघितलं की सगळ्यात मोठा विषय हंगामी स्थलांतर हा विषय आहे. महाराष्ट्रामधले सात लाख कुटुंब, म्हणजे जर महाराष्ट्राची लोकसंख्या जर आपण बघितली आदिवासींची एक कोटी असेल तर महाराष्ट्रामधले पस्तीस लाख लोक हे हंगामी स्थलांतर करीत असतात. दुर्दैवानं यांच्या संदर्भामध्ये एकही रुपयाची तरतूद या बजेटमध्ये केलेली नाही. ज्याच्यामध्ये अपेक्षित आहे मोबाईल हक्क कार्ड करणं, शाळा व पोषण ज्याच्यामध्ये मोबाईल शाळा, पोषणाची व्यवस्था, स्थलांतरित अंगणवाड्या, मोबाईल क्लिनिक, आरोग्य तपासणी आणि मनरेगासारख्या योजना त्यांनी अंतर्भूत करायला पाहिजेत, पण त्या अजिबात अंतर्भूत केल्या जात नाही. महाराष्ट्रामध्ये आदिवासींची गरिबी रेख्याची संख्या ही एकसष्ट टक्के आहे आणि ही गरीब जे आहेत हे शेतीवरती शेतमजूर आणि शेतीधारक म्हणून, अल्पभूधारक म्हणून ऐंशी पॉईंट पंच्याऐंशी टक्के एवढे यांची संख्या असताना सुद्धा दोन हजार वीस एकवीस मध्ये दोन पॉईंट तीन टक्के बजेटचा खर्च होता. दोन हजार वीस एकवीस बावीस मध्ये एकवीस बावीस मध्ये तीन पॉईंट तीन होता आणि तेवीस चोवीस मध्ये तो कमी करून दोन पॉईंट एक झाला. म्हणजे आदिवासी विकास विभागाला आदिवासींचं ते ज्याच्यावरती अवलंबून आहेत कृषीवरती, त्याचं उत्थान करणं, त्याला पुढे नेणं हे अजिबात त्यांच्या त्यांच्याकडून होताना दिसत नाही. महिलांच्या आरोग्य विम्याच्या बाबतीमध्ये सिकल सेल असेल, माल नरिशमेंट असेल, महाराष्ट्रामधल्या आदिवासी महिला या पंच्याऐंशी टक्के माल नरिश असतात, त्यांचा आरोग्य विमा मात्र फक्त तेरा पॉईंट आठ पर्सेंट आहे, जो राजस्थानमध्ये त्र्याऐंशी पॉईंट पाच पर्सेंट आहे. हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि याच याच्यामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं पुनर्वसन जे आहे हे जवळजवळ तीन लाख आदिवासी कुटुंबांचं मागच्या याच्यामध्ये स्थल पुनर्वसन वेगवेगळ्या याच्यामध्ये विस्थापन सॉरी याच्यामध्ये झालेलं आहे आणि पुनर्वसनासाठी फक्त दोनशे कोटी रुपये खर्च त्यांनी दाखवलेला आहे. हा खर्च किमान एक हजार कोटी असला पाहिजे. तीस ते पस्तीस टक्केच फक्त खर्च यांनी केलाय, पासष्ट टक्के खर्च याच्यामधून वगळण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं की हा खर्च काय होतो बाबा, याची जर काही उदाहरणं बघितली, घरकुलासाठी त्यांनी म्हटलं होतं की आम्ही संपूर्ण घरकुलाला निधी देऊ, पंचेचाळीस हजार घरकुल बांधले आणि एकोणावीस हजार घर घरकुलं सोडून दिले, कारण हा निधी त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी व त्यांच्याकडे वळवलेला आहे. आरोग्यामध्ये पाच हजार दोनशे कोटी रुपये खर्च करू सांगितलं होतं, सॉरी शिक्षणावरती पाच हजार दोनशे कोटी सांगितलं होतं, प्रत्यक्षामध्ये तीन हजार आठशे कोटी रुपये खर्च केला. आज महाराष्ट्रातल्या आश्रमशाळेमध्ये शिक्षणाची जे पोरं आता रस्त्याने चालत येत आहेत, जे रोजगार सेवक म्हणून आहेत, तुम्ही बघितलं असेल नंदुरबार पासून हजारो हजार मुलं ही नाशिकपर्यंत पायी येताना दिसत आहेत. महिलांवरती दोनशे दहा कोटी रुपये खर्च करायचे होते, प्रत्यक्षामध्ये ते एकशे वीस कोटी रुपये खर्च केले. लाडक्या बहिणींच्या नावानं पंधराशे रुपये द्यायचे, पण इथे आदिवासी महिलांच्या उत्थानासाठी मात्र पैशांमध्ये बजेटमध्ये कट कट करायचं हे दिसतं आहे. कौशल्य विकासमध्ये तीनशे पन्नास कोटी रुपये खर्च करायचे होते, प्रत्यक्षामध्ये दोनशे वीस कोटी रुपये खर्च केलेले आहेत. आणि म्हणून आपण जर ही गोष्ट लक्षात घेतली, या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे होतं की आदिवासींना जर वन हक्क कायद्याच्या माध्यमातून, ज्या कायद्याच्या बाबतीमध्ये म्हटलं गेलं होतं लोकसभेमध्ये, आदिवासींवरती परंपरागत ऐतिहासिक अन्याय झालेला आहे आणि तो दूर करण्यासाठी आम्ही हा कायदा आणतो आहे. आणि या कायद्याचे दोन भाग होते, एक होता व्यक्तिगत वन हक्काचा आणि दुसरा होता सामुदायिक वन हक्काचा. या महाराष्ट्रामध्ये सतरा हजार गावं अशी आहेत की ज्यांच्यामध्ये सामुदायिक वन हक्क देऊन त्यांना वन वन गौण उपज असतील, त्यांच्या वेगवेगळ्या प्र-, पद्धतीनं जंगलाचं उद्यान व्यवस्थापन करण्याचा अधिकार असेल. महाराष्ट्रानं सात हजार तीनशे गावांमध्ये तो राबवला. आजही उरलेल्या दहा हजार गावांमध्ये कायद्याला चौदा वर्ष पूर्ण झालेले असताना सुद्धा अजूनही त्याची अंमलबजावणी केलेली नाही. आणि म्हणून आपण हे म्हणू शकतो की या संदर्भामध्ये नेमकं आमच्या मागण्या काय आहेत? आमच्या मागण्या आहेत आदिवासी विकास विभागाकडे की तुम्ही टी एस पीचं नाव म्हणजे ट्रायबल सब प्लॅनचं नाव त्यांनी आता ट्रायबल सब कॉम्पोनंट केलंय. नाव बदलून काही होत नाही. नाव बदलल्यानं तुम्हाला पुन्हा एकदा लोगो आणि त्याचं उद्घाटन करण्या इतकी संधी मिळते. पण जर खरंच तुम्हाला टी एस पीचा विकास करायचा असेल तर स्वतंत्र ऑडिट यंत्रणा असली पाहिजे. आदिवासी विकास विभाग हा निधी देणारं खातं आहे, इव्हॅल्युएशन करणारं नाही. त्या बजेटवरती कुठल्याही प्रकारचं नियंत्रण ठेवणारं नाही. ते बजेट वापरलं जातं की नाही वापरलं जातं, कुठे वगळलं जातं याच्या बाबतीमध्ये काहीही, अ, नियंत्रण ठेवणारं नाही. म्हणून आमची मागणी आहे की स्वतंत्र ऑडिट यंत्रणा असली पाहिजे. जिल्हानिहाय योजनांचे तिमाही ऑडिट झालं पाहिजे आणि ते जाहीर केलं गेलं पाहिजे, ते बंधनकारक असलं पाहिजे. विकास कामांमध्ये थेट सहभाग म्हणजे ज्या ज्या आदिवासींच्या गावनिहायपासून जिल्हा, तालुका, राज्यनिहायपर्यंत ज्या ज्या समित्या आहेत त्या समित्यांमध्ये आदिवासींना योग्य प्रतिनिधी-, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आणि म्हणून आदिवासी विकास विभाग जो आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या अंतर्गत येणारा, आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सुप्रियाताई सुळेंच्या प्रमुख, अ, याच्यामध्ये जे चालतं आहे आदिवासी विकास विभाग, त्याच्यामधून आम्ही येत्या काळामध्ये ह्या बजेटचं अनालिसिस करणार आहोत, सरकारला याच्याबद्दल जबाबदेही करणार आहोत. त्यांनी श्वेतपत्रिका जाहीर करावी आणि या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्ही आदिवासींचा निधी वगळू नये याच्याबद्दलची मागणी करणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये हे जे काही उर्वरित गाव आहेत, सतरा हजार गाव, यांच्यामध्ये वन हक्क कायदा, सामुदायिक वन हक्क आणि व्यक्तिगत वन हक्क, गौण वनोपज, शिक्षण आणि आरोग्य याच्यावरती हा विभाग पूर्णपणे लोकांमध्ये जनजागृती करणं, कार्यशाळा घेणं, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जी आर पुस्तिका त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याच माध्यमातनं सरकार आणि संघटना, सरकार आणि लोक यांच्यामध्ये सुद्धा ॲडव्होकसीचं काम करणं, हे काम पुढच्या काळामध्ये आदिवासी विकास केंद्र करेल. आणि याच्यासाठी तुमच्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनींची मदत आम्हाला प्रचंड असणार आहे. तुम्ही ती कराल ही अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. नमस्कार.